विभागीय कार्यालयाचं पत्र आहे, भूमालमत्ताचं पत्र आहे, आरोग्य खात्याचं पत्र आहे. आम्हाला फक्त कारवाईसाठी आम्हाला बोलवलेलं असते. आम्ही
करू नका म्हणत नाही, फक्त दोन शब्द बोला. काय
बोला की, बोला तुम्ही, तुम्ही बोला की. नाही नाही नाही, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा. तुम्ही गुन्हा दाखल करा. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. मला नाही, धमाची भाषा वापरायची नाही. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा.
करून दाखवतो.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. जास्त मला कारवाईमध्ये अरे द्या ना, तुम्हाला काय द्यायचं ते. अहो हे बघा, तुमच्यावर आम्ही कारवाई, तुमचं काय आम्ही बोलालो काय? जे आहे ते आम्ही बोलालो. कायदेशीर जे आम्हाला दिलेलं आहे तीच बोलतो आम्ही, तर आम्ही बोलत नाही. आम्हाला धमभाषा वापरायची नाही. मग माझ्याकडे मग वेगळा आहे. मग मी माझ्यावर गुन्हा दाखल कराल ना, आत्ता जाऊन करा म्हणा. तयार आहे गुन्हा दाखल करून घ्यायला. आणि मी बी काय गुन्हा दाखल करतो ती बी बघा. मला चॅलेंज करू नका कोण. चला हो, घ्यायचं आहे, चला.
बाजूला.
आगे मत जाओ, आगे मत जाओ, आगे मत जाओ.
4 तारीख की है समझो तो मुंबई 10 मिनट में लगा था।
ए इधर से बादशाह येडा येडा ऐसा क्या तो करता रहेगा ये चल रहा है।
ए भैया, गिरा तो गिरा लगे बेटा.
त्यांच्याकडून तुम्ही बाईट घ्या, माझ्याकडून बाईट घेण्यापेक्षा आमच्या वरिष्ठ आहेत, त्या वरिष्ठाकडून बाईट घ्या.
मग आता सांगितल्याप्रमाणे 8 दिवसात होईल कारवाई?
100% आम्ही ते अभिप्रायासाठी पाठवलेलं आहे. अभिप्राय आल्यानंतर कायदेशीर जी कारवाई करायची ते आम्ही करतो. त्यामध्ये लोकांनी संभ्रमात राहू नये आणि संभ्रम निर्माण पण करू नये. आम्ही दिले गरिबावर कारवाई व्हाली, श्रीमंतावर होईना. आम्हाला कुणाचं काही घेणं देणं नाही. महानगरपालिकेच्या जागेवर किंवा फुटपाथवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण थोडा वेळ लागेल, 8-10 दिवस वेळ लागते, पण कारवाई 100% सोलापूर शहरामध्ये होणारच.
परंतु साहेब, तुम्ही आत्ता आलात, काही जॉईनिंग झाली, परंतु हे गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून हे रस्त्यावर अतिक्रमण आहे. मग महापालिकेला दिसलं नाही का हे अतिक्रमण?
ते आता मी त्याच्यावर बोलू शकत नाही. प्रशासन त्यांचं काम करते. आता मी आलो आहे, आता ते होईल. तुम्ही तुमच्या तक्रारीचं निवारण होईल.